नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज आपण इथे या व्हिडिओमध्ये शेवायाची खीर बनवणार आहोत. तर शेवायाची खीर ही अतिशय झटपट बनते आणि ही एक स्वीट डिश आहे, महाराष्ट्रीयन स्वीट डिश. काहींना शेवायाचा भात आवडत नाही तर तुम्ही ऑप्शनल म्हणून शेवयाची खीर बनवू शकतात. अगदी 5 मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे आणि फार टेस्टी बनतो. तर चला मग आपण आता शेवयाची खीर बनवून घेऊयात. शेवयाची खीर बनवण्यासाठी मी इथे बारीक शेवया घेतलेल्या आहे. हे शेवया मार्केटमध्ये मिळतात, तर मी मार्केटची शेवया यूज करते. तुमच्याकडे जर घरी तयार केलेल्या शेवया असतील तर घरच्या शेवया पण तुम्ही वापरू शकता, त्याची पण खीर छान बनते. त्यानंतर मी एका छोट्याशा बाउलमध्ये घेतलेले आहे ड्रायफ्रुट्स, थोडेसे बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले आहे. मी मनुका टाकत नाही खिरीमध्ये, तर बऱ्याच वेळा काय होतं की मनुका टाकला आपण आणि खीर चांगली उकळून घेतली तर त्याला आंबट चव येते आणि थोडंसं आपली खीर थोडीशी अशी फाटल्यासारखी होते. म्हणजे मनुक्याचं थोडंसं त्याला सायट्रिक ॲसिड त्यामध्ये उतरतं आणि खिरी आपली ही थोडी फाटल्यासारखी होते. किंवा उन्हाळ्यात जर तुम्ही खीर बनवली तर ती फाटते डायरेक्टली, आपण जसं लिंबू ॲड केल्यावर दूध फाटतं तसं. त्यानंतर इथे थोडीशी घेतलेली वेलची पूड, वेलची मी बारीक करून घेतलेली आहे आणि नंतर थोडीशी चारोळी घेते, कारण खिरीसाठी आपण चारोळी वापरतोच. तर अशा प्रकारे आपल्याला आता शेवायाची खीर बनवून घ्यायची आहे. शेवायाची खीर मी फक्त दुधातच बनवून घेणार आहे. तुम्ही गाईचं दूध वापरू शकतात, म्हशीचं दूध वापरू शकतात, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही दूध वापरू शकता. तर गॅसवर मी इथे एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडंसं पातेलं गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये तूप ॲड करून घ्यायचं आहे, साधारणतः 2 ते 3 चमचे. तर मी थोड्या वेळापूर्वी गॅस ऑन केलेला होता, तर आपलं पातेलं तापलेलं आहे थोडंसं. मी आता याच्यामध्ये तूप ॲड करून घेत आहे, साधारणतः मी 2-3 चमचे ॲड करून घेत आहे. तर तुम्ही गावरान तूप वापरू शकतात किंवा तुमच्याकडे जे घरचं तूप जरी असलं तरी तुम्ही ते वापरू शकतात. तुपाने अगदी छान चव येते खीरला गावरान तुपाने. तर अशा प्रकारे मी साधारणतः 2 ते 3 चमचे तूप ॲड करून घेतलेलं आहे. तूप आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ज्या शेवया होत्या बारीक त्या टाकून घ्यायच्या आहे आणि याला तुपामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहे, थोड्याशा लालसर रंग येऊपर्यंत. यानंतर साईड बाय मी थोडेशी इथं तुपामध्ये साईडला हे ड्रायफ्रुट्स टाकून घेत आहे आणि चारोळी टाकून घेत आहे आणि याला पण तुपामध्ये शेवयांसोबत चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपले शेवया, ड्रायफ्रुट्स आणि चारोळी तुपामध्ये चांगली परतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर मी दूध ॲड करून घेत आहे यामध्ये.
याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे दुधामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. तर मी साखर ॲड करून घेत आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड हवं असेल तुम्ही त्या प्रमाणात साखर ॲड करून घेऊ शकतात. तर मी साखर ॲड करून घेत आहे आणि आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला चांगली उकळी येऊपर्यंत उकळू द्यायचं आहे. तर मी उकळी आल्यावर दाखवते तुम्हाला की याला उकळी आल्यावर आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं उकळत ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या शेवया दुधामध्ये चांगल्या शिजतात आणि खीरीची कन्सिस्टन्सी चांगली येते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खीरीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये वेलची पूड ॲड करून घेत आहे या स्टेजला. तर मी अशी वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये थोडंसं केसर टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं केसर टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकतात. थोडंसं केसर टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात आपली गरमागरम मस्त शेवयाची खीर बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने, अतिशय छान लागते आणि फार झटपट होते ही स्वीट डिश. तुम्ही सणावाराला पण बनवू शकतात किंवा अगदी तुमचं खायचं मन झालं किंवा काहींना शेवयाचा भात आवडत नाही, शेवयाचा भात आपण पारंपरिक पद्धतीने केला तर तुम्ही ही खीर बनवून बघा, अतिशय छान लागते. आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की अशा पद्धतीने खीर बनवलेली कशी लागते. धन्यवाद.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.